पावसाळ्यात निरोगी राहायचं असेल तर हे काढे पिलेच पाहिजे. पावसाळ्यात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काही खास गोष्टींचा समावेश आहारात करणे गरजेचे आहे. पावसाळ्यात शरीराला उबदार आणि निरोगी ठेवण्यासाठी काढ्याचे सेवन करावे. यामुळे संसर्गाचा धोका दूर होतो. त्यापैकी पहिला आहे तुळस काढा. पावसाळ्यात तंदुरुस्त राहण्यासाठी तुळशीचा काढा फार महत्त्वाचा आहे. तुळशीचा काढा किंवा चहा औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पावसाळ्यात वारंवार कफ होत असेल तर तुळशीच्या पानांचा काढा करून प्या. यामध्ये अँटी डिप्रेसंट गुणधर्म आढळतात. त्यानंतर आहे आल्याचा काढा. सर्दी खोकला होऊ नये यासाठी आल्याचा काढा घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. त्यामुळे श्वासाचे त्रास कमी होण्यास मदत होते. त्यानंतर नंबर आहे हळदीच्या काढ्याचा. हळद जळजळ दूर करते आणि पावसाळ्यात होणारी ॲलर्जी देखील दूर करते. त्यानंतर नंबर येतो ओव्याचा काढ्याचा. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की पावसाळ्यात पोटाशी संबंधित समस्या फारच वाढतात. या दूर करण्यासाठी ओवा आपल्याला मदत करू शकतो. त्यामुळे ओवाचा काढा नियमित घ्या आणि पावसाळ्यात होणारे आजार दूर करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेले काढे घरी नक्की करून बघा आणि त्याचा वापर करून बघा. पावसाळ्याचे आजार नक्की कमी होण्यास मदत होईल. अशाच काही छोट्या छोट्या आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Video आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.